सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आज च्या मननासाठी आपण स्तोत्रसंहिता चौतीसावा अध्याय आणि सतरावं वचन या ठिकाणी वाचूया. धार्मिक धावा करतात तो ऐकून परमेश्वर त्यांना त्यांच्या सर्व संकटातून मुक्त करीतो. देवाचं वचन या ठिकाणी आपल्याला सांगत आहे की धार्मिक लोक, विश्वासू लोक, देवावर विश्वास ठेवणारे लोक, देवाच्या आज्ञा पाळणारे लोक, देवाच्या मार्गानं चालणारे लोक ज्यावेळेला परमेश्वराला हाक मारतात, परमेश्वराचा धावा करतात, परमेश्वराची प्रार्थना करतात, त्यावेळेला परमेश्वर अशा धार्मिक लोकांची प्रार्थना ऐकतो आणि त्या सर्व विश्वासणाऱ्यांना संकटातून काय करतो, मुक्त करतो. म्हणून आपण धार्मिक जीवन जगूया आणि परमेश्वराचा धावा करूया, कारण तो परमेश्वर आपल्या सर्वांना सर्व संकटातून मुक्त करण्यासाठी तयार आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्यांना प्रभू तुझा आशीर्वाद दे. सर्वांचं तारण कर, सर्वांना आरोग्य दे, सर्वांचं काम आशीर्वादित कर, सर्वांचं येणं जाणं आशीर्वादित कर, सर्वांची प्रगती उन्नती कर आणि सर्वांकडून तुझ्या नावाला तू धन्यवाद करून घे आणि सर्वांच्या जीवनामध्ये तू मोठी साक्ष घडव आणि सर्वांना प्रभू तुझा आनंद आणि शांती आणि आरोग्य दे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. त्याचबरोबर माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.